चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात एकीकडे भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी चंद्रपुरात जंगी स्वागत व आशीर्वाद सभेने प्रचाराचं नारळ फोडलं, तर काँग्रेस पक्षात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार व आमदार प्रतिभा धानोरकर यांच्यात उमेदवारीवरून संघर्ष सुरू आहे. काँग्रेस पक्षश्रेष्ठी कुणाला उमेदवारी देते याकडे सर्वांचे लक्ष असताना आमदार प्रतिभा धानोरकर यांनी समाजमाध्यमावर कार्यकर्त्यांना उद्देशून एक पोस्ट केली आहे. यामध्ये उमेदवारी आपलीच आहे, विजय आपलाच आहे, फक्त ही आपल्या हक्काची आणि न्यायाची उमेदवारी आपल्या हाती येईपर्यंत आपणा सर्वांना थोडं धीरानं वागायचं आहे आणि त्यानंतर धैर्याने मैदान गाजवायचं आहे, असं त्यांनी पोस्टमध्ये लिहिलं आहे. महाराष्ट्र काँग्रेस मुक्त होण्यापासून खासदार बाळू धानोरकर यांनी वाचविले. भाजपचे हंसराज अहिर यांचा पराभव करीत राज्यातील काँग्रेसचे एकमेव विजयी उमेदवार धानोरकर ठरलेत. मात्र त्यांच्या अकाली निधनाने काँग्रेसला मोठा धक्का बसला. धानोरकर यांच्यानंतर चंद्रपूर लोकसभेचा काँग्रेसचा उमेदवार कोण याची चर्चा रंगली होती. बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांच्याबाबत मतदारसंघात सहानुभूतीची लाट आहे. त्यांना भावी खासदार म्हणून कार्यकर्ते बघत होते. मात्र राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, शिवानी वडेट्टीवार यांनी लोकसभा लढविण्याची इच्छा व्यक्त केली. पाठोपाठ आमदार सुभाष धोटे यांनीही स्पर्धेत असल्याचे वक्तव्य केले. उमेदवारी मिळविण्यासाठी काँग्रेस पक्षात मोठी चढाओढ सुरू आहे. अशातच आमदार धानोरकर यांनी फेसबुकवर पोस्ट टाकली. या पोस्टमध्ये त्या म्हणाल्या, बाळूभाऊंच्या पश्चात आपण सर्वांनी अतिशय धीराने आणि धैर्याने चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या विचारांची आणि विधायक कार्याची पताका धरून ठेवली आहे. आज आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर याच धीराने आणि धैर्याने आपल्याला वाटचाल करावी लागणार आहे. आज काळ आणि वेळ बदलली असली तरीही परिस्थिती बदललेली नाही. आपली उमेदवारी फिक्स आहे. फक्त ही आपल्या हक्काची आणि न्यायाची उमेदवारी आपल्या हाती येईपर्यंत आपणा सर्वांना थोडं धीरानं वागायचं आहे आणि त्यानंतर धैर्याने मैदान गाजवायचं आहे, असे भावनिक आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केले.